मित्रांनो, तुम्हाला सरकारी योजना किंवा खाजगी कामासाठी डिजिटल सातबारा पाहिजे असेल आणि तो कसा काढायचा हे तुम्हाला माहीत नसेल, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या मोबाईल किंवा कॉम्प्युटरद्वारे अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने डिजिटल सातबारा कसा काढू शकतो याबद्दल माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही अजूनही इन्फॉर्मर गुरु मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सर्वात अगोदर तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये डिजिटल सातबारा असे लिहून सर्च करायचे आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, एक नंबरला जी वेबसाईट येईल digital satbara dot Mahabhumi dot G O V dot in, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. यामध्ये त्यामध्ये बघू शकता खाली I D password आहे, त्याखाली तुमचे अकाउंट नसेल तर न्यू युजर रजिस्ट्रेशन करा, तुमची माहिती भरा, लॉग इन I D बनवा, पासवर्ड बनवा. माझे already log in I D आहे तर मी लॉग इन करत आहे. I D password टाकून त्यानंतर खाली कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता एक नंबरमध्ये डिजिटल साईन सातबारा दिसत असेल, यावर क्लिक करायचे आहे. जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर तुमचे गावाचे नाव म्हणजे व्हिलेज सिलेक्ट करायचे आहे. तुम्ही बघू शकता तालुका, त्यानंतर गावाचे नाव आणि खाली अंकित सातबारा क्लिक राहून द्यायचे आहे आणि तुमचा गट नंबर टाकायचा आहे. जो काही सर्वे नंबर आहे तो सिलेक्ट करायचा आहे. गट नंबर सिलेक्ट करून जेव्हा तुम्ही गट नंबर सिलेक्ट करता तेव्हा डिजिटल साईन कधी झाली ती डेट येणार आहे. आणि खाली बघू शकता पीक पाहणी केलेल्या शेवटचा तीन वर्षाचा डेटा, पीक पाहणी केलेल्या फक्त शेवटच्या वर्षाचा डेटा, पीक पाहणी ऑनलाईन आल्यापासून सर्व वर्षाचा डेटा, यातून एक ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे. डाउनलोड या बटनवर क्लिक करायचे आहे. डिजिटल सातबारा डाउनलोड करण्यासाठी तुमच्या डिजिटल सातबाराच्या अकाउंटमध्ये बॅलन्स असणे आवश्यक आहे. वॅलेटमध्ये बॅलन्स नसेल तर रिचार्ज अकाउंट या बटनवर क्लिक करून तुम्हाला त्यामध्ये बॅलन्स ॲड करून घेणे आहे. डिजिटल सातबारा डाउनलोड करण्यासाठी पंधरा रुपये मिनिमम बॅलन्स असणे आवश्यक आहे. मित्रांनो, जसे तुम्ही डाउनलोड या बटनवर क्लिक करताल तर तुमच्या डिजिटल सातबारा या अकाउंटमध्ये पंधरा रुपये कट होणार आहेत. डाउनलोड या ऑप्शनमध्ये तुम्हाला directly P D F download होणार आहे. तुम्ही मोबाईलवर बघत असाल किंवा कॉम्प्युटरवर बघत असाल, जर तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्ही कॉम्प्युटरद्वारे प्रिंटही काढून ठेवू शकता किंवा मोबाईलवर तुम्ही याला पी डी एफ म्हणून सेव्ह करूनही ठेवू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना नक्की शेअर करा.